देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वर देता. तर मंदिराच्या चारी बाजूने जर तुम्ही खाली बघितला हे गजमुख आपल्याला दिसतात. म्हणजे सकाळी आल्यामुळे इथली आरती सुद्धा मिळाली, सकाळची आरती.
औषधी वनस्पतीचं सर्व आपल्या इथं अभिषेक वगैरे करून मूर्ती स्थापना केली इथे. सर्व आपले जे बघता तुम्ही पूर्ण अख्खं मंदिर हे सर्व आहे ना कोरीचं काम केलेलं आहे. परड्या भरल्या जातात, जो जो आपल्याला जोगव्याचा कार्यक्रम असतो तर वेगळे अख्खे पिलर जे आहे ना ते तुकडे नाही, पूर्ण अख्खा पिलर येतो.
सुप्रभात मित्रांनो, सकाळचे वाजले 6:30 आणि मी निघालो आहे तुळजा भवानी मातेच्या दर्शनासाठी. आपल्यापैकी बरेच जणांनी तुळजापूरला जाऊन भवानी मातेचं दर्शन घेतलं असेलच, पण आता हेच दर्शन आपल्याला ठाण्यामध्ये सुद्धा करता येणार आहे, कारण ठाण्यामध्ये उभारलेलं आहे भव्य असं प्रति तुळजापूर. 2 दिवसापूर्वीच म्हणजे अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. तर मी चाललोय, चला माझ्यासोबत आणि तुम्ही दर्शन घ्या. तर आता मी येऊन पोहोचलेलो आहे ठाण्यातील पाचपखाडी येथे. रेल्वे स्टेशनहून इथे येण्यासाठी तुम्ही बसने सुद्धा येऊ शकता किंवा शेअरिंग ऑटोने सुद्धा येऊ शकता. जर बसने येत आहे तर ह्या स्टॉपचं नाव आहे गणेशवाडी किंवा नामदेववाडी आणि मी आता या स्टॉपला आलेलो आहे आणि इथे समोर तुम्ही बघू शकता भव्य असं प्रवेशद्वार बांधलेलं आहे आणि इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत मंदिराजवळ. पाठीमागे बघू शकता तुम्ही मंदिर आहे. अजून मंदिर ओपन झालेलं नाही आहे, तोपर्यंत आपण बाहेरून मंदिर बघून घेऊया. चला. तर मंदिर अगदी खूपच सुंदर आहे आणि मंदिराच्या समोरच होम करण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. भारी वाटतंय. आणि हे पूर्ण दगडी बांधकाम आहे आणि इथे मंदिराच्या गेट जवळच आपल्याला हा दीपस्तंभ बघायला मिळतो. जवळपास मंदिरा एवढाच उंच आहे हा. आता 2 दिवसापूर्वी त्याचं लोकार्पण झालेलं आहे, त्याच्यामुळे हार वगैरे तसेच आहेत अजून. कळस पण एकदम भारी वाटते, नक्षीकाम जबरदस्त केलेलं आहे त्याच्यावरती. नंतर पार्किंगसाठी पण थोडी जागा आहे, जास्त जागा नाही आहे पण थोडीफार जागा आहे पार्किंगसाठी, कारण हे रोडला लागूनच आतल्या गल्लीमध्ये आहे. पार्किंगसाठी इकडे समोर जागा आहे आणि इथे सुद्धा थोडी जागा आहे. आजूबाजूला हा पूर्ण रेसिडेन्शियल एरिया आहे आणि त्याच्या मधोमध हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे. मस्त वाटतंय. चला तर आता आपण मंदिरात जाऊया. मस्त वाटतंय, अगदी शांत आणि मन प्रसन्न करणारं वातावरण आहे.
मोरया मोरया की जय. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय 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 देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. जय. तर खूप सुंदर असं मंदिर आहे आणि मंदिराला आता आपण प्रदक्षिणा घालूया. तर मंदिराच्या चारी बाजूने जर तुम्ही खाली बघितलात, हे गजमुख आपल्याला दिसतात. तर खरंच खूप छान वाटलं इथे येऊन. मंदिर अगदी सुंदर आहे आणि मूर्तीसुद्धा खूप छान आहे. मुख्य म्हणजे सकाळी आल्यामुळे इथली आरतीसुद्धा मिळाली, सकाळची आरती मिळाली, त्याच्यामुळे खूप प्रसन्न वाटतंय. तुम्हीसुद्धा नक्की या.
माझं नाव किरण पवार. आधी पहिले तुळजा भवानीचंच मंदिर होतं इकडे जुनं. मग त्याच्यानंतर ते रोड कटिंगमध्ये आहे ना, TMCच्या ह्याच्यामध्ये रस्त्यामध्ये थोडा अडथळा होत होता येणं जाणं, तर त्यामुळे आहे ना आता मग नंतर मग आपलं हे मंदिरचं काम नवीन तिकडे सुरू केलं. मग त्याच्यानंतर नवीन मंदिर झाल्यानंतर मग जुनं मंदिर तोडलं, मग ही जुनी मूर्ती आपल्या नवीन मंदिरात स्थापना केली. हो, परड्या भरल्या जातात. जो जो आपल्याला जोगव्याचा कार्यक्रम असतो, पौर्णिमेला उत्सव असतात पौर्णिमेच्या दिवशी. परत
बाकी आणि मंदिराची वेळ वगैरे काय असणार आहे?
सकाळी 6 ते रात्री 10.
सकाळी 6 ते रात्री 10.
हा, दुपारी मंदिर बंद नाही ठेवत. सकाळी 7:30ला असते, दुपारी 12ला असते, संध्याकाळी 7ला. आणि मंदिर बंद करायच्या आधी आपण 5 मिनिटं आधी आरती ठेवतो 10 वाजता.
तुम्ही इकडे येताय तर इकडे तुम्हाला ओटी सुद्धा मिळेल. हे बघा, इथे ओटी सुद्धा आहे. दादा, ओटीची प्राइस काय?
ओटी आपल्याकडे 60, 70, 80, 100, 150, 60 रुपयापासून 150 रुपयापर्यंत आहे.
ओके,
आपल्याकडे असं नाही की लोक लांब नाही तर इथं आजूबाजूला काहीच नाही, सोसायट्यांशिवाय, घरांशिवाय, बंगल्याशिवाय. पण तरी आपण असं नाही की बाबा इथं आजूबाजूला काय नाही म्हणून आपण लोकांकडनं असं की जसं आपलं जसं रिजनेबल, जसं लोकांना परवडेल तसं आपलं 60 रुपयापासून आपल्याकडे ओटी 150 रुपयापर्यंत आहे.
बरोबर. ओके
200 रुपये साडीपासून आपल्याकडे 5000 पर्यंत साड्या आहेत.
ओके
जसं लोकांना ज्याच्या इच्छेनुसार जसं घ्यायचं तसं घ्यायचं.
तर तुम्हाला हा आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.